नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि आजच्या प्रबुद्ध भारताच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे, ज्याकडे दोन दिवसांपूर्वी नुकतीच एक बातमी प्रसिद्ध झाली होती आणि ज्याकडे मेनस्ट्रीम माध्यम माध्यमं असतील किंवा आपण सर्वसामान्य लोक असतील त्यांचं त्या गोष्टीकडे लक्ष नाही आणि ती वेधण्यासाठीच आपण आजचा हा कार्यक्रम करतोय. आज माझ्यासोबत या विषयावर चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे आहेत. विषय फार गंभीर आहे. दोन हजार नऊ मध्ये एका संस्थेने एक सर्वे केला होता, तो म्हणजे बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार ज्या महिला आहेत त्यातल्या जवळपास तेरा हजार महिलांनी त्यांचं गर्भाशय हे काढून टाकलं होतं. हा रिपोर्ट आल्यानंतर खळबळ माजली, शासन स्तरावर अनेक घोषणा झाल्या, मात्र त्याचा पुढे काय झालं याचा आत्ता काय थांगपत्ता लागलेला नाहीये. दोन दिवसांपूर्वीच एक धक्कादायक घटना, एक ऊसतोड महिला आहे त्यांच्या संदर्भात ती घडली आहे. ती महिला प्रेग्नंट असताना ऊसतोडी ऊसतोडणीसाठी ती गेली होती आणि तिथून माल भरत असताना गाडीवरून पडून ती महिला खाली पडली, त्यात तिचा गर्भपात झाला. या विषयाला धरूनच आज आपण चर्चा करणार आहोत आणि यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत राजेंद्र पातोडे. दादा, तुमचं स्वागत आहे प्रबुद्ध भारतामध्ये.
जय भीम.
जय भीम. दादा, आपण बघतो की बीड जिल्हा हा ऊसतोडणी कामगारांचा, मजुरांचा जिल्हा म्हणून पाहिला जातो. यामध्ये मोठ्या संख्येनं वंजारी समाजातील लोक या व्यवसायामध्ये आहेत. महिलांचे यामध्ये प्रचंड प्रश्न आहेत, त्यांचं शारीरिक शोषण असेल, मानसिक शोषण असेल आणि आर्थिक शोषणही मुकादमांकडनं होतं. दोन दिवसांपूर्वी नुकतीच ती बातमी आली, आपण ती वाचली आहे. काय या बाबतीतला तो घटनाक्रम होता, त्या घटनेच्या बाबतीत आणि एकंदरच एकंदरच महिलांची ऊसतोडणी महिला ज्या आहेत त्यांची काय परिस्थिती आहे यावर प्रकाश टाकावा.
ऊसतोड कामगार महिलांच्या शारीरिक आणि भावनांचं जे वेदना आहेत त्याचं वास्तव मांडणारी आकडेवारी काल आलेली आहे. आणि कालच आली असं नाही, तर यापूर्वी सुद्धा अनेकदा त्या संदर्भातल्या बातम्या आल्या, मात्र कुठेही शासनाच्या पातळीवर याची दखल घेतली जात नाही. हे जे मुकादम असतात ते ऊसतोड महिला कामगारांचं कशा पद्धतीने शोषण करतात, त्या कुटुंबाला किती त्रास देतात, त्यांना आर्थिकदृष्ट्या कसं पिळलं जातं, या सगळ्यांच्या अनेकदा बातम्या आल्या. मात्र ती बातमी जी आहे ती क्षणजीवी ठरत असते, त्याचं पुढे काही होत नाही. ह्या सगळ्या बातम्यांमध्ये जेव्हा हा आकडा सात साडेसात लाखाच्या पुढे जातो आणि एवढ्या मोठ्या संख्येने महिलांचं गर्भाशय काढलं जात असेल, तर इथे महिला आयोग नावाचा एक फार्स जो आहे तो महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आणि त्याच महिला आयोगाच्या अध्यक्षांनी काल असं स्टेटमेंट केलं की ही आकडेवारी अवास्तव आहे, ती फुगून सांगितली जाते.
मग जर असं असेल तर महिला आयोगाची जबाबदारी आहे की त्यांनी नेमका आकडा किती होता हे जाहीर केलं पाहिजे. पण ज्या पद्धतीने हा विषय समोर आलेला आहे तो त्या ऊसतोड महिलांच्या त्यांचं स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी किंवा कर्ज फेडण्यासाठी प्रामुख्याने त्यांना जर काम करायचं असेल तर गर्भाशयाची पिशवी काढून कामावर जावं लागतं. हे जे नग्न सत्य आहे हे स्वीकारायला अद्याप शासन तयार नाही आणि ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे की जर चौदा पंधरा लाख साधारणपणे ऊसतोड जर असतील आणि त्यामध्ये ज्या महिला आहेत ज्यांचा गर्भाशय काढण्याचा आकडा आता आलेला आहे तो चारशे सत्तेचाळीस महिलांचा आहे, चारशे सत्याहत्तर महिलांचा आहे आणि त्यांचं वयोगट जे आहे ते तीस ते पस्तीसचं आहे. म्हणजे तीस पस्तीसीमध्ये या महिलांना ज्या पद्धतीची कामं करावी लागतात ती शंभर शंभर ते एकशे पंच्याहत्तर मोळ्या बांधून डोक्यावर गाडीपर्यंत वाहून न्यायचं आहे, शिडीवर चढून ते ट्रकमध्ये टाकावे लागतात. एवढंच नाही तर चढण्यासाठी शिडी नसेल तर मग दोराच्या साहाय्याने चढावं लागतं आणि मग खाली उतरताना त्या उंचीवरून खाली उडी घेऊन खाली उतरावं लागतं. आता त्यांना मासिक पाळीचे दिवस असेल, बाळंतपण असेल, आजार असेल किंवा ऊसतोडणीचं जे काम आहे आपण ते साधारणपणे पाहतो की ते अत्यंत कष्टाचं काम आहे, प्रचंड शारीरिक मेहनत त्यासाठी लागत असते. आणि अशा वेळी जर एखाद्या कामगाराचा खाडा झाला तर मुकादम सहाशे रुपये त्यातनं कट करतो, त्यांच्याकडनं कपात केली जाते.
हो.
म्हणजे एकीकडे कामाचा ताण आहे, प्रचंड शारीरिक श्रम आहे, कुटुंब जे आहे ते कुटुंबातली लहान लहान मुलं त्या ऊस तोडणीच्या ठिकाणी जिथे तोडलेला ऊस असतो, जिथे हिंस्त्र प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो, सापापासून विंचवापासून अनेक सरपटणारे प्राणी असतात आणि अशा वेळी आपली लहान लहान मुलं जी आहेत ती त्या सगळ्या परिस्थितीमध्ये टाकून कामाचा खाडा झाला की सहाशे रुपये कापले जाणं, हे जे शारीरिक, आर्थिक, मानसिक शोषण आहे त्याकडे शासन अद्यापही गंभीर नाही.
हम्म.
आणि त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सातत्याने जेव्हापासून साखर कारखाने निर्माण झाले तेव्हापासून अस्तित्वात आला.
हम्म.
पण ऊस ऊसतोड कामगारांसाठी एखादं महामंडळ स्थापन करावं, त्यांच्या हिताच्या योजना कराव्यात, हे सगळंच्या सगळं कागदोपत्री आहे आणि कुठेही ते प्रत्यक्षात आलेलं दिसत नाही.
या सगळ्यांमध्ये जे शोषण सुरू आहे त्यामध्ये राज्यात कितीही कायदे झाले असले तरी ते साखर कारखानदाराच्या सोयीचे का सगळे झालेले आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे कारखान्यांचं मोठ्या प्रमाणात कर्ज माफ करणे, कारखान्यांना सवलती देणे आणि नुसतं या सहकारातल्या बळ्या धेंडांसाठी सरकार मोठ्या प्रमाणात योजना करते.
हम्म.
ऊसतोड मात्र कायम शोषित घटक म्हणून तिथे काम करतो.
दादा, मी त्या येतो त्या प्रश्नांकडे. साखर क्षेत्र आणि त्यातलं आर्थिक लागेबंद याच्यावर आपण स्वतंत्र चर्चा करू, परंतु त्याआधी एक गंभीर गोष्ट खूप वर्षांपूर्वी ती घडली होती. गर्भपाताच्या संदर्भामध्ये डॉक्टर मुंडे म्हणून एक बीड जिल्ह्यातील एक गृहस्थ दाम्पत्य होतं आणि त्यांनी कशा पद्धतीनं अवैध गर्भपात केला होता. त्यातल्या अनेक महिला या ऊसतोड कामगार महिला होत्या. खरं म्हणजे एक दिवस खाडा पडला म्हणून पैसे कापून घेणं किंवा मग अगदीच बाळंतीण असलेली महिला आज बाळंतीण झाली आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ऊसाच्या फडावरती कामाला आली, तर हे जे काही आर्थिक शोषण आहे महिलांचा, त्यामध्ये मोठा त्रास आहे आणि याला अपयश म्हणजे यातलं हे जे काही सगळं अपयश आहे याला राजकारणी आहेत. कारण आज सगळ्यात आपण तुम्ही उल्लेख केला त्या पद्धतीने एक महामंडळ स्थापन करू शकलो नाही किंवा त्या संदर्भातलं महिला आयोगाची भूमिकाही आपल्याला कधी दिसते नाही. काय याच्या मागचं नेमकं राजकीय गणित असतील, का ही गोष्ट घडत नाही?
बघा काय, दोन हजार एकोणवीसला ऑगस्ट महिन्यामध्ये एक समिती शासनाने नेमली होती, जी प्रामुख्याने या सगळ्या ऊस तोड कामगार महिलांच्या संदर्भातले जे समस्या आहेत त्यावरती अभ्यास करण्यासाठी ती प्रामुख्याने नेमली होती. या सगळ्या समितीने जवळजवळ तेरा हजार ऊसतोड महिलांनी आपला गर्भाशय काढल्याचा आकडा जो आहे तो दोन हजार एकोणवीसला दिलेला आहे. त्या समितीकडे हे सगळं आल्यानंतर त्या महिलांचा वयोगट तीस ते पस्तीस आहे हे समितीच्या लक्षात आलं आणि या अभ्यासाला सहा वर्ष उलटली आहेत. सहा वर्षामध्ये राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे आणि जे मुकादम आहेत त्या मुकादमांची दादागिरी आणि साखर कारखानदाराशी असलेले लागेबांधे यामुळे कुठेही कामगार म्हणून त्या महिलांना न्याय मिळत नाही. आता ऊसतोड महिलांच्या राहणीमानाचा आपण जर विचार केला तर ऊसतोड महिलांची परिस्थिती जी आहे ते ऊसाच्या वाड्यापासून किंवा ताडपत्रीपासून बनवलेल्या जे तात्पुरते खोपट असतात किंवा झोपड्या असतात त्यामध्ये त्यांना राव राहावं लागते. तिथे कुठेही स्वच्छतेची सोय नसते, स्वच्छतागृहांची सोय नसते, उघड्यावर शौचास जाणे हे सगळं त्यांना करावं लागते. तिथे मूलभूत सुविधा नसतात आणि विशेषतः मासिक पाळीच्या काळामध्ये स्वच्छता राखण्यासाठी त्यांना सॅनिटरी पॅड जे असतात त्याचा पुरवठा होत नाही. जिल्हा परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, कितीही महिला सबलीकरणाच्या गोष्टी करत असतील, महिला बालकल्याण विभाग कितीही सॅनिटरी नॅपकिन आम्ही वाटत असल्याचं आणि मोफत वाटत असल्याचे आकडेवारी देत असले तरी ते या महिलांपर्यंत जात नाही आणि त्यामुळे एकच कापड जो आहे तो स्वच्छ कापड त्यांना वारंवार मासिक पाळीच्या काळात वापरावा लागतो आणि त्यामुळे संसर्गाचा धोका जो असतो त्या काळात प्रचंड येतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जो आजार जो आहे महिलांच्या संदर्भातला, त्यावर उघड बोलण्याची सोय नसते आणि मग हा आजार घेऊन काम करणे, कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे आणि मग त्या आजाराचं स्वरूप जे आहे ते गंभीर होत जाते आणि मग पुढे व्हाईट डिस्चार्ज जाणे, वेगवेगळ्या पद्धतीचे इन्फेक्शन असणे आणि त्यातून मग कामावर जायचं असेल तर तुम्हाला मासिक पाळीच्या काळात सुद्धा घरी राहता येत नाही. आणि त्यासाठी या महिलांना आर्थिक बाब असेल किंवा सामाजिक बाब असेल तर त्यांना मुलगी जर मोठी जर होत असेल त्यांच्या कुटुंबातली तर ते घरात ठेवू शकत नाही आणि मग अल्पवयात लग्न करणे आणि त्या मुलीला लग्न करून ऊसतोडणीला पाठवणे म्हणजे शिक्षणापासून यांची मुलं वंचित राहत आहेत. लहान लहान मुलांपासून ऊसाच्या फळावरती राहावं लागतं आणि त्या ऊसतोडणीच्या काळात ते शाळांमध्ये जाऊ शकत नाही.
हं.
अल्पवयीन मुलींची मोठ्या प्रमाणात लग्न होत आहेत. या सगळ्यांच्या आरोग्य समस्या ज्या आहेत त्या प्रचंड आहेत आणि कामगारांसाठी केलेले कायदे म्हणजे नोंदणीकृत कामगारांसाठीचे कायदे आणि त्यांना मिळणारे लाभ आणि भत्ते हे कितीही सरकार दरबारी असले तरी ते या महिलांपर्यंत पोहोचत नाही, हे वास्तव आहे.
हं.
म्हणजे कामगार असंघटित कामगारांसाठी राज्यामध्ये एक महामंडळ आहे. या महामंडळाने असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या जे मजूर असतील किंवा महिला असतील किंवा पुरुष कामगार असतील त्यांच्यासाठी त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देणे, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी सोय करणे, त्यांना जीवनोपयोगी जी भांडी असतात त्याचं वाटप करणे, त्यांना कामासाठी सुरक्षा किट प्रोव्हाइड करणे आणि याबरोबरच त्यांची आरोग्य तपासणी आणि ज्यांना जेवणाची भ्रांत असेल अशा कामगारांसाठी जेवण सुद्धा मोफत पुरवण्याची योजना सरकारची आहे.
हं. हं.
आता हे रेकॉर्डवर सगळीकडे सुरू आहे. दरवर्षी रेकॉर्डवर मोठ्या प्रमाणात साहित्य वाटप होते, आरोग्याच्या संदर्भातल्या उपाययोजना केल्या जातात, मोफत जेवण वाटलं जाते, मात्र ह्या महिलांपर्यंत ते काही पोहोचत नाही. त्यामुळे सत्ताधारी जे आहेत त्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः बीड किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये, तर एक कुटुंब किंवा प्रस्थापित राजकीय व्यक्ती हे मोठी झाली असतील तर त्यांनी शोषणासाठी आणि पैसे कमवण्यासाठी साखर कारखाने उभे केले. मात्र त्याच भागात राहणाऱ्या साडेसात लाखापेक्षा अधिक महिलांसाठी कुठल्याही पद्धतीने सुरक्षा, त्यांचं आरोग्य आणि त्यांचं शोषण थांबवणारी यंत्रणा एवढ्या वर्षानंतरही आपल्या राज्यात उभी होऊ शकली नाही. हे मला वाटते की या महिला धोरणाचं सगळ्यात मोठं अपयश जे आपल्या महाराष्ट्रात आपण पाहतो त्याला राज्यकर्त्यांची बेजबाबदार प्रवृत्ती आणि प्रचंड शोषणाचं जे काम सुरू आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
बरोबर दादा, एक अजून एक मुद्दा मध्यंतरी अनेक वर्षांपासून चर्चेत आहे की ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी तिथे निवासी शाळेचाही सुद्धा प्रयोग राबवण्यात आला होता आणि विशेषतः वंजारी समूहातल्या मुलांसाठी तिथे जाऊन म्हणजे कारखान्यावर जाऊन शिक्षण सुरू करणं, त्यांच्यासाठी ते एक प्राथमिक सुविधा उपलब्ध करण्याचाही प्रयत्न झाला, परंतु त्याचा पुढे होताना काही दिसलं नाही. तर काय याच्या मागची राजकीय उदासीनता असावी? जवळपास पंधरा ते वीस लाखाच्या आसपास हा सगळा ऊसतोडणी कामगार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि यातल्या जवळपास निम्म्या या महिला आहेत, जवळपास आठ ते दहा लाख महिला आणि आठ ते दहा लाख पुरुष असं ते सगळे एकंदरीत प्रमाण आहे. तरी सुद्धा एवढी राजकीय उदासीनता उदासीनता काय या समूहाच्या बाबतीत दाखवली जाते?
नुसती ह्या समूहाच्या बाबत नाही तर एकूणच वंचित घटकाच्या बाबत ही उदासीनता जी आहे ती शासकीय पातळीवर मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. त्याचं कारणच आहे की शिक्षणापासून यांना वंचित ठेवलं तरच हे ऊस तोड मजूर म्हणून आपल्यासाठी उपलब्ध असतील, ही तिथल्या कारखानदारांची मानसिकता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आणि महापालिकेच्या नगर परिषदेच्या शाळा हे मोठ्या प्रमाणात बंद करण्याचं काम जे आहे ते काँग्रेस, राष्ट्रवादी असेल आणि आता महायुती या दोघांनी गेले अनेक वर्ष सातत्याने या महाराष्ट्रात सुरू ठेवलं. एकल शिक्षकी शाळा त्यांच्या त्यांची पदं भरायची नाही, शिक्षकांची पटसंख्या जी आहे ते पटसंख्येवर आधारित शिक्षक संख्या असल्यामुळे हा जो रोस्टर मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा मोठ्या प्रमाणात बंद करण्याचं षडयंत्र या राज्यातल्या राज्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं.
हम्म.
त्याचं कारण आहे की जेवढ्या शाळा कॉलेजेस खाजगी क्षेत्रातल्या आहेत ते या सगळ्या राजकारण्यांच्या आहेत आणि मग आपल्याकडे मुलं आली पाहिजे हे जर करायचं असेल तर शासकीय शाळा बंद झाल्याशिवाय या खाजगी शाळांना विद्यार्थी मिळत नाही.
हम्म. हम्म.
हा पहिला जो प्रयोग त्यांनी केला ज्यातून शिक्षणाचं खाजगीकरण करत करत वंचित समूहाला शिक्षणापासून दूर करण्याचं काम त्यांनी केलं.
हम्म. हो.
आणि म्हणून वस्ती शाळा किंवा कामाच्या ठिकाणी या मुलांच्यासाठी शिक्षणाची व्यवस्था होऊ नये हे सुद्धा या सगळ्या नालायक राजकारण्यांनी केलेलं आहे. त्याचं का तर ते रोजगारासाठी किंवा नोकरीसाठी जिल्ह्याच्या बाहेर पडतील आणि मग ऊसतोड कामगार म्हणून आपल्या कारखान्यासाठी हक्काचा मजूर जो आहे तो उपलब्ध होणार नाही.
हम्म हम्म.
म्हणून जाणीवपूर्वक या सगळ्या जिल्ह्यांमध्ये शिक्षणाचं खाजगीकरण करणे, त्या वस्त्यांवरती शिक्षण पोहोचू न देणे हे काम त्याच समूहातल्या, वंजारी समूहातल्या मोठ्या नेत्यांनी केलेलं आहे. त्यांनी कधीच या दुर्लक्षित घटकाकडे पंधरा लाखापेक्षा अधिक किंवा एकोणवीस लाखापेक्षा अधिक असलेल्या या वंजारी समूहाच्या प्रमुख घटकाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही.
हम्म हम्म.
त्यांना कायम मजूर म्हणून वागवलेलं आहे आणि त्याचं कारण हे सत्तेत असलेली जी बांडगुळं आहेत, जी मोठ्या प्रमाणात साखर कारखानदारी करतात, शिक्षण संस्था चालवतात, त्या सगळ्यांनी जाणीवपूर्वक यांना मजूर ठेवलेला आहे.
हम्म. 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 आता आपण पाहिलं की सहकार क्षेत्र जे आहे ते महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं प्रामुख्याने कणा मानला जातो आणि या सहकार क्षेत्रातनं राजकारण, त्यातनं पैसा, सत्ता हे सगळं राबवलं गेलंय. परंतु एकीकडे म्हणजे आपण पाहिलं की मराठवाड्यातनं ऊसतोडणी कामगार हा स्थलांतरित मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा नगर जिल्हा असेल जिथे प्रामुख्यानं सगळी ही साखर कारखाने आहेत तिकडे ते स्थलांतरित होत असतात. एरवी आपण पाहिलं असेल की या सगळ्या सहकार क्षेत्रातले ज्यांनी सहकाराच्या बळावर राजकीयाची राज्याची सत्ता हस्तगत केली ते शरद पवार असतील किंवा मग मुंडे कुटुंबीय असतील, यांनी सातत्यानं आम्ही कसे महिला धोरण आम्ही राबवतो, आम्ही कसे पुरोगामी आहोत याचाच त्यांनी सगळीकडे तसा ढोल पिटलेले आहेत. परंतु प्रामुख्याने त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचं शोषण, मग ते आर्थिक, मानसिक, शारीरिक असेल, सगळे होत असताना शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून घेणारे किंवा आम्ही जनतेसाठी आहोत असं म्हणून घेणारे याच्यावर गप्प बसतात, याच्यावर भूमिका न घेण्याचं काय मुख्य कारण असावं आजच्या घडीला?
मुळात हे मुखवटे घेऊन राजकारण करणारी मंडळी आहे. यांच्याकडे नीतिमत्ता नाही, यांना कुठल्याही पद्धतीची विचारधारा नाही आणि जिथे कुठे त्यांचा फायदा होणार असेल त्या ठिकाणी हे राजकारणाची सुरुवात करतात. आणि त्यामुळे विचारधारा नसलेली माणसं जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रात येतात तेव्हा ते क्षेत्र जे आहे ते पूर्णपणे नासवण्याचं काम ते करत असतात. ज्यांना ज्यांना रयतेचे राजे, रयतेचे पुढारी, जाणते राजे अशा पद्धतीच्या उपमा देऊन या महाराष्ट्रामध्ये राजकारणासाठी पुढे करण्यात आलं, त्या सगळ्यांनी कायम त्यांच्या समूहाला शोषित ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे या राज्यामध्ये सर्वाधिक मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले. मात्र तरी सुद्धा जे निजामी मराठे आहेत त्यांच्या संपत्तीत वाढ झाली, परंतु जो रयतेचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना, शाहू महाराजांना मानणारा मराठा आहे तो पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक जो आहे तो कायम गरिबीच्या छायेत राहिलेला आहे, अशिक्षित राहिलेला आहे आणि त्याला पुढे जाण्याची संधी मिळाली नाही.
हम्म. हम्म.
त्याचं कारणच आहे की ही सगळी वापरून घेण्याची प्रवृत्ती जी होती, त्यामुळे या राज्यकर्त्यांनी कुठेही त्यांच्या समूहाला जर सोडलं नसेल तर ते वंजारी समाजातील किंवा इतर समूहातून येणाऱ्या या ऊसतोड कामगारांसाठी काही उपाययोजना करतील हे मानणं म्हणजे शुद्ध फसवणूक आहे स्वतःची करून घेणे अशी.
हम्म.
आणि म्हणून राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रश्न यासाठी अशा पद्धतीचा करून ठेवलेला आहे की जर ह्यांना शिकू दिलं, ह्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली तर मग मजूर म्हणून राबायचं कुणी?
हम्म.
राज्यकर्त्यांना जर साखर कारखाने चालवायचे असतील, शैक्षणिक संस्था चालवायच्या असतील, त्यांची कारखानदारी चालवायची असेल आणि त्यावरचं राजकारण चालवायचं असेल तर एक समूह जो आहे तो कायम विवंचनेत ठेवणे हे राजकीय कसब जे आहे ते मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथल्या सहकारातल्या पुढाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ते कौशल्य जपलं.
हम्म.
आणि म्हणून त्या भागात आपण पाहतो की दादासाहेब, काकासाहेब हे सगळे मोठ्या प्रमाणात या सहकार क्षेत्रात आपल्याला दिसतात. मात्र त्या त्या समूहाचं जर सामाजिक विश्लेषण आपण केलं तर लक्षात येते की तो समूह प्रचंड दारिद्र्यामध्ये आहे, त्याचं मोठ्या प्रमाणात एक्सप्लॉयटेशन होते आणि त्या ते जे आहेत ते सर्व पद्धतीने वंचित समूह म्हणूनच कायम महाराष्ट्रात आपल्याला दिसतात. आणि त्याची खरी गोम जी आहे ती पश्चिम महाराष्ट्रापासून सुरू होते, ती मराठवाडाभर आहे आणि संपूर्ण राज्यात तोच कित्ता वेगवेगळ्या समूहातल्या राजकीय नेत्यांनी जो आहे तो पुढे घेऊन गेलेला आहे.
हम्म, हम्म. राज्यात. अ, धन्यवाद दादा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आपण जी सगळी मांडणी केली. खरं म्हणजे या वर्षी जवळपास नऊशे महिलांनी त्यांचं गर्भाशय काढून टाकले आणि पुरोगामी म्हणवणाऱ्या या सगळ्या महाराष्ट्रासाठी ही अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट आहे की ऊस तोडणीला जाता यावं, त्यांचा आर्थिक कुटुंब चालवता यावं म्हणून स्वतःचं गर्भाशय काढून टाकणं ही अत्यंत लज्जास्पद सर्व समाज म्हणून आणि राजकीय सत्तेतल्या सर्व नेत्यांसाठी ही धक्कादायक आणि लाज आणणारी, चीड आणणारी ही सगळी गोष्ट आहे. मला वाटतं या चर्चेच्या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं हे प्रश्न आहेत आणि त्या संदर्भातली आपण सगळी चर्चा करतोय. ऊसतोडणी कामगार असतील, वंजारी समूह असेल किंवा इतर सर्व जे वंचित घटक या क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी आगामी कालावधीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्या संदर्भातलं भाष्य करण्यात आलं होतं आणि या समूहांचे प्रश्न त्याच ताकदीने उचलून लावून धरण्याचा निर्धार या निमित्तानं करण्यात आलेला आहे. आजच्या या चर्चेमध्ये वेळ दिल्याबद्दल राजेंद्र दादा तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. पाहत राहा प्रबुद्ध भारत.